नमस्कार, welcome back to my channel Satya's mommy. आणि आज आपण सत्याचे अन्नप्राशन कसे केले आणि डेकोरेशन काय काय होते याबद्दल ब्लॉग बघणार आहोत. सकाळी सकाळी सत्या खूप फ्रेश मूडमध्ये हसत हसत झोपेतून उठली. सत्याचं आवरून झाल्यानंतर आम्ही डेकोरेशनची सगळी तयारी करून घेतली. अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन तयार केले आणि त्यात खास गोष्ट म्हणजे बिस्किटांची ट्रे. अन्नप्राशन म्हणजे बाळाच्या आयुष्यातलं पहिलं अन्नग्रहण आणि त्यासाठी मी खास सत्यासाठी चांदीची वाटी आणि चमचा आणला होता. त्याच्यामध्ये आम्ही तिला पहिल्यांदा भाताची पेज भरवली होती. सत्याचा पहिला घास भरवल्यानंतर तिचे एक्सप्रेशन्स बघण्यासारखे होते. डेकोरेशनचं म्हणाल तर सगळं डेकोरेशन आम्ही घरीच तयार केलेलं होतं आणि खास करून जी जास्वंदाची पानं होती त्याने सगळ्या डेकोरेशनची शोभाच वाढवली होती. असं झालं आमच्या सत्याचं अन्नप्राशन आणि डेकोरेशन. आणि हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.